LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडगसाठी अभिमानाची गोष्ट. बेडगचे सुपुत्र माननीय श्री अनिल भोपाल कोरे व त्यांच्या पत्नी स्मिता अनिल कोरे यांचा साता समुद्रापार व्हिएतनाम येथे सत्कार करण्यात आला. बेडगचे अनिल कोरे हे लुपिन कंपनीचे विभागीय विक्री अधिकारी, रिजनल सेल्स मॅनेजर म्हणून काम पाहतात. श्री अनिल भूपाल कोरे यांना लुपिन कंपनीचा मानाचा स्टार अचिव्हर्स अवॉर्ड परदेशामध्ये व्हिएतनाम येथे ॲन्युअल कॉन्फरन्समध्ये देण्यात आला. यावेळी बेडग गावचे सुपुत्र श्री अनिल भूपाल कोरे व त्यांच्या पत्नी सौ स्मिता अनिल कोरे G S T, income tax and service tax, विक्री आयकर व सेवा कर सल्लागार म्हणून कार्यरत आहेत. या दोघांचा सपत्नीक परदेशात व्हिएतनाम येथे गौरव करण्यात आला. त्यामुळे बेडगचे नाव लौकिक साता समुद्रापार झाले आहे. ही एक बेडगसाठी अभिमानाची गोष्ट आहे. पुढील कार्यासाठी दोघा उभयतांना हार्दिक शुभेच्छा.